नमस्कार. हॅबिट सिरीजमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे दुसरी हॅबिट की खूप छान तुम्हाला सुधारू शकते, ते म्हणजे रोज सकाळी ज्यूस घेणं. आता तुम्ही म्हणताल हे कुठे सांगितलं आहे, हे कुठे आयुर्वेदात सांगितलं आहे का? तर असं नाही, हा प्रयोग मी करून बघितला आणि मला त्याचे खूप छान पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाले. बऱ्याच पेशंटला पण त्याचे खूप छान पॉझिटिव्ह रिझल्ट मिळालेले आहेत. म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे की रोज सकाळी तुम्ही ज्यूस घेतला पाहिजे. पण आता ज्यूसच का घ्यायचा, तर याच्यामागे खूप सारी कारणं आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आयुर्वेदामध्ये स्वरस, कल्क, क्वात, हिम, फांटा अशा 5 प्रकारच्या पंचविध कषायकल्पना सांगितलेल्या आहेत. त्यापैकी स्वरस म्हणजे ज्या त्या वनस्पतीचा ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट म्हणजे स्वरस हा सांगितलेला आहे. तर आजच्या काळात आपण कुठेच हे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट घेत नाही आहोत. ॲक्च्युली आपण दिवसभर जर बघितलं तर हे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट वेगवेगळ्या भाज्यांमध्ये, फळांमध्ये वगैरे असतात, पण भाज्यांमध्ये ते शिजवून किंवा गरम करून यामधलं ते ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आपण काढून टाकतो, म्हणजे निघून जातं. त्यामुळे तुम्हाला सकाळी स्वरस सकाळच्या वेळेत घ्यायचा आहे. सकाळच्या वेळेत का, तर स्वरस ही थोडीशी गुरुकल्पना सांगितली आहे, त्यामुळे त्याची पचवण्याची शक्ती ही सकाळी जास्त असते. पचनशक्ती जसं सूर्यामुळे ही जास्त असते असं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, त्याप्रमाणे त्यामुळे स्वरस हा तुम्हाला सकाळी घ्यायचा आहे. आता कुठकुठले तुम्ही रस किंवा ज्युसेस घेऊ शकतात. एक म्हणजे आवळ्याचा ज्यूस आहे, त्याच्यानंतर कोहळ्याचा ज्यूस आहे की जो खूप छान डिटॉक्सिफाय करतो बॉडीला, त्याच्यानंतर गाजराचा ज्यूस आहे जो डोळ्यांना छान असतो, त्याच्यानंतर ग्रीन ज्यूस, कुठल्या पण घरात अवेलेबल भाज्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता, जसं की पालक आहे, काकडी आहे, पुदिना, कोथिंबीर यांचा एकत्रित ज्यूस करून तुम्ही घेऊ शकता, बीटाचा ज्यूस तुम्ही घेऊ शकता किंवा गाजर आणि बीट एकत्र करून तुम्ही ज्यूस करू शकता. आता असा प्रश्न येतो की बाबा ज्यूसच का घ्यायचा आहे, आम्ही फायबर त्याच्याबरोबर का काढून टाकायचं आहे? तर त्याच्यामागे एक कारणीमीमांसा अशी आहे की फायबरची जी नीड आहे ही पूर्ण दिवसभरात आपल्या खाद्यपदार्थांमधून, जेवणामधून वगैरे ती पुरवली जात असते. पण हे जे ॲक्टिव्ह <clears throat> ingredient असतं ना, हे आपल्याला खूप कमी मिळत असतं, त्याच्यावर भरपूर प्रोसेसिंग झाल्यामुळे. त्यामुळे आपल्याला हे जे ज्युसेस आहेत हे सकाळी घ्यायचे आहेत आणि त्याच्यामुळे आपण फायबर त्यातलं काढून टाकतो आणि ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट तो स्वरस आपल्याला त्याचे बेनिफिट खूप जास्त आहे. सो म्हणून तुम्हाला हे स्वरस घ्यायचं आहे. तर त्याने काय होणार आहे, तुम्ही जर कोहळ्याचा रस घेतला तो it is a highly detoxifying आणि मेन म्हणजे तो खूप पॉझिटिव्ह आहे. तुम्हाला कोहळ्याचे फायद्यांपैकी एक गोष्ट आहे की तो खूप पॉझिटिव्ह आहे. तो तुम्ही कॉफी चहा घेण्यापेक्षा तुम्ही हे जे ज्युसेस घेतले किंवा कोहळ्याचा ज्यूस घेतला तर तो तुम्हाला डेली वर्कसाठी एनर्जी देईलच, पण त्याचबरोबर तुमच्या मनाला सुद्धा तो शांत ठेवेल. किंवा इतर कुठलेही ज्यूस तुमच्या मनाला कामनेस देऊन प्लस तेवढीच एनर्जी देतात की जे चहा आणि कॉफी हे करू नाही शकत. त्याच्यानंतर डाळिंबाचा ज्यूस आहे की जो तुम्ही अम्लपित्तावर किंवा ॲसिडिटीवर खूप छान काम करू शकतो. ऑफकोर्स ज्यांना डाळिंब पूर्ण खायचं असेल ते नक्की खाऊ शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही, पण काहीतरी निसर्गातलंच ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट तुम्ही घेणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर कुठलाही फ्रूट ज्यूस असेल, फक्त फ्रूट ज्यूस जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्यामध्ये तेवढंच प्रकारचं एक 50% पाणी ॲड करून तुम्ही घेऊ शकता. थोडासा तो तुम्हाला डायल्यूट करायचा असेल आहे. बाकी ग्रीन लिफी व्हेजिटेबल आहे, त्याचा ज्यूस करताना तुम्हाला त्यात पाणी टाकण्याची गरज नाही. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा असा येतो की याची मात्रा किती घ्यायची आहे. आता त्याची मात्रा जी आहे ती साधारणतः तुम्ही 80 ml घेऊ शकता, एक छोटासा ग्लास आपण म्हणू शकतो, तर तेवढी मात्रा तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न असा येतो की आम्ही पॅक ज्यूस घेऊ शकतो का? तर अजिबात नाही, पॅक ज्यूस घेऊ नका. त्याच्यापेक्षा तुमच्याकडे वेळ नाही आहे ज्यूस करायला, काही हरकत नाही, त्याच्यावर सोल्युशन आहे की नुसतं सकाळी गाजर खा, नुसतं बीट खा, किंवा त्याच्यानंतर नुसतं डाळिंब खा, नुसती मोसंबी खा, नुसता आवळा खा. हे त्याच्यापेक्षा खूप चांगले ऑप्शन आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला फायबर गेल्याने खूप काही नुकसान नाही होणार सकाळच्या मात्रेत. पण हे नुसतं खा, पॅक ज्यूसच्या भानगडीत मागे पडू नका. त्याच्यात परत वेगवेगळ्या ॲडल्ट्रेटेड, त्याच्यानंतर ॲडल्ट्रेशन, शुगर, वेगवेगळे केमिकल्स येतात आणि आपण मग ही सवय नीट लावू नाही शकणार. आता आपलं एक ठरलं की आपल्याला सकाळी उठून ज्यूस घ्यायचा आहे, त्याची मात्रा पण सांगितली, अगदी थोडी 80 ml मात्रा आहे. तर तुम्ही ही सवय लावून कशी घेणार आहात, हे एक महत्त्वाचं मुद्दा पॉईंट आहे. तो म्हणजे तुमची जी रुटीनची सवय असेल त्याच्यानंतर ही नवीन सवय तुम्हाला ॲड करायची आहे. जसं की फॉर एक्झाम्पल मी वॉक करून आल्यावर ही माझी नेहमीची सवय झाली, मी वॉक करून आल्यावर उद्यापासून मी हा ज्यूस घेणार आहे, किंवा मी माझ्या मुलाला शाळेत सोडल्यावर मी हा ज्यूस बनवून घेणार आहे. आणि हा ज्यूस घेतल्यानंतर 1 तासाने तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे, कारण हा ज्यूस जे काही आपण सकाळी घेत असतो ते पचतो, त्याच्यानंतर त्याला पचायला वेळ द्यावा लागतो. लगेच तुम्ही इकडे ज्यूस घेतलाय आणि इकडे ब्रेकफास्ट घेतलाय असं करू नका. स्वरस किंवा ज्यूस हे पचायला जड असतात बऱ्यापैकी, जरी सकाळच्या वेळेत पचनशक्ती चांगली असली तरी. त्यामुळे हे ॲक्टिव्ह प्रिन्सिपल घेतल्यावर तुम्हाला त्याच्या काम करण्यासाठी, त्याच्या डायजेशनसाठी वेळ द्यायचा आहे. म्हणूनच त्याच्यानंतर 1 तासाने तुम्हाला तुमचा जो काही नेहमीचा ब्रेकफास्ट आहे तो करायचा आहे.
तर नक्की ही हॅबिट तुम्ही लावून बघा. डाळिंब जर तुम्ही डाळिंब खाल्लं किंवा डाळिंबाचा ज्यूस घेतला सकाळी तर तुम्ही बघाल तुमची ओव्हरऑल डायजेशन प्रोसेस तुमची सुधारलेली आहे. आवळा जर घेतला तर तुमचं ओव्हरऑल थायरॉईड म्हणा किंवा डायबेटीस म्हणा ह्याच्यावर परिणाम व्हायला लागेल. त्याच्यानंतर ग्लो येईल, व्हिटॅमिन सी रिच फूड असल्यामुळे चेहऱ्यावर ग्लो येईल. कोहळा हा अतिशय उत्तम आहे, त्याच्यामुळे फॅट लॉस होतो, हायली डिटॉक्झिफाईंग आहे. ह्या गोष्टी म्हणजे या गोष्टींचे ज्युसेस तुम्ही आहारात आलटून पालटून घेतले पाहिजे. म्हणजे एक आठवडा तुम्ही जर कोहळ्याचा ज्यूस घेताय तर पुढच्या आठवड्यात तुम्ही ग्रीन ज्यूस घ्या, पण ही ज्युसेसची हॅबिट तुम्ही लावणं गरजेचं आहे असं मला वाटतं. सो एक आठवडा ही हॅबिट करून बघा आणि तुम्हाला काय फरक जाणवला ते मला नक्की सांगा. धन्यवाद.